Okay, so welcome to all of you. आपल्या सर्वांचं परत एकदा Winsdom I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो. I hope I am audible. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का?
Okay, so welcome to all of you. आपल्या सर्वांचं परत एकदा Winsdom I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो. I hope I am audible.
Okay, so welcome to all of you. आपल्या सर्वांचं परत एकदा Winsdom I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो. I hope I am audible. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का?
Okay, so welcome to all of you. आपल्या सर्वांचं परत एकदा Winsdom I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो. I hope I am audible.
Okay, so sorry to disturb. I think मला वाटतं आपलं सर्व काही व्यवस्थित आहे, तर आपण आपला जो टॉपिक आहे त्याला आपण कंटिन्यू सुरुवात करत आहोत. थंबनेल बघून आपल्याला सगळ्यांना लक्षात आलं असेल की आज आपण या ठिकाणी इडियम्स आणि फ्रेजेस हा जो आपला टॉपिक आहे तो टॉपिक आपण पुढे कंटिन्यू डिस्कस करणार आहोत. ओके, सो परत एकदा आपल्या सर्वांचं M P S C combine English grammar, आपण जे विद्यार्थी आता प्री नंतर जे विद्यार्थी ज्यांचं स्वप्न आहे की येऊ घातलेली कंबाईन ग्रुप बी आणि कंबाईन ग्रुप सी पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर आपल्याला मुख्य प्र परीक्षेच्या प्रवासामध्ये जेव्हा आपण या ठिकाणी इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास या ठिकाणी सुरू करणार आहोत, अशा सर्व ॲस्पिरंटसाठी आपल्या सर्वांचं मी या बॅचमध्ये आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये या ठिकाणी स्वागत करतो मित्रांनो. आणि आपण जसं आपण थंबनेल या ठिकाणी बघितलं, थंबनेल बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल आज आपण व्होकॅबचं सेशन या ठिकाणी परत या ठिकाणी नवीन टॉपिक डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे आपला इडियम्स आणि फ्रेजेस. तर आयोग या घटकावरती कशा पद्धतीनं प्रश्न विचारतात ते देखील आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत आजच्या या सेशनमध्ये. Okay, but before going to start नेहमीप्रमाणे आपल्या बॅचेसच्या संदर्भामध्ये आपण सुरुवातीला एकदा माहिती घेऊया आणि त्यानंतर आपण जे काही इम्पॉर्टन्स महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स सुद्धा आपण या ठिकाणी आजच्या या क्लासमध्ये ते डिस्कस करणार आहोत. ओके, सो बघा जे विद्यार्थी आपल्यासोबत मित्रांनो जोडले गेले आहेत तुमच्या सर्वांसाठी M P S C ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी Winsdom I A S अकॅडमीनं मित्रांनो शिखर नावाची बॅच आपली या ठिकाणी ऑलरेडी लॉन्च केलेली आहे. ही जी बॅच आहे ही बॅच पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला अगदी आयोगाच्या धर्तीवरती या बॅचमध्ये जे काही आहे परिपूर्ण नोट्स ज्या असतील किंवा आपल्या या ठिकाणी ज्या काही टेस्ट असतील त्या सर्व आपण या ठिकाणी कंडक्ट करणार आहोत आणि त्या स्वरूपाची जी काही टीम आहे आमची ही सर्व टीम तुम्हाला या ठिकाणी गायडन्स सुद्धा करणार आहे. या बॅचमध्ये महाराष्ट्रातले आपले जे काही टॉप एज्युकेटर्स आहेत जे की आपल्याला महत्त्वाच्या प्लॅटफॉर्मवरती या ठिकाणी आपल्यासोबत भेटलेले होते ते सर्व टॉप एज्युकेटर्स आपल्याला या ठिकाणी Winsdom I A S अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती मित्रांनो त्यांच्याकडनं आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळणार आहे. या बॅचचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्वात कमी फीमध्ये ही बॅच आम्ही तुमच्या सर्वांसाठी या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. तर जे विद्यार्थी आहे, एस्पिरंट्स आहेत त्या सर्वांना तुम्ही या बॅचची लिंक मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ती या ठिकाणी शेअर करायची आहे आणि ॲपची लिंकसुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे. ते ॲप इन्स्टॉल केल्यानंतर सुद्धा आपल्याला ठिकाणी ही बॅच जॉईन करता येईल. डिटेल माहितीसाठी कॉन्टॅक्ट नंबरवरती आपण कॉल करून सुद्धा बॅचबद्दल माहिती जाणून घेऊ शकतो. तर आपण या ठिकाणी मित्रांनो इडियम्स आणि फ्रेजेस हा जो आपला टॉपिक आहे तो आपण या ठिकाणी डिस्कस करूया. जास्त महत्त्वाचे जे काही इम्पॉर्टन्स क्वेश्चन आहेत ते जास्तीत जास्त आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न आजच्या या सेशनमध्ये इथे करणार आहोत. Okay, so let me start. First question आपल्याला समोर स्क्रीनवरती या ठिकाणी दिसतोय. ओके, स्क्रीन सगळ्यांना व्यवस्थित दिसते का? थोडासा क्वेश्चन्स आपण एकदा, ओके, I think मला वाटतं सगळ्यांना दिसतोय. ठीक आहे, तर क्वेश्चन नंबर वन बघा, choose the correct phrase to complete the sentence. हा जो क्वेश्चन आहे मित्रांनो हा आपल्याला राज्यसेवा दोन हजार बावीसला जी परीक्षा या ठिकाणी आपली पार पडली होती तेव्हा हा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता. दिसतोय सगळ्यांना प्रश्न? थोडासा मोठा घेऊया आपण प्रश्न. ठीक आहे, येस.
ओके, आता सगळ्यांना दिसत असेल. सो राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीसला हा प्रश्न या ठिकाणी आयोगाने विचारला होता. We waited outside the operation theatre. Option दिलेले होते आपल्याला चार, in great anxiety, second option होता at great anxiety, third option होता बाय ग्रेट अँझायटी आणि लास्ट ऑप्शन होता विथ ग्रेट अँझायटी. तर पुढीलपैकी कुठला ऑप्शन क्रमांक आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट सेशनमध्ये मित्रांनो द्यायचं आहे. जे विद्यार्थी आपल्याला लाईव्ह सेशनमध्ये या ठिकाणी जोडले असतील, आपल्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की आपण कमेंट सेशनमध्ये याचं उत्तर सांगायचं आहे. We waited outside with operation theatre dash in a great anxiety, at a great anxiety, by great anxiety or with a great anxiety. तर याचं उत्तर आपल्याला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्लीज कमेंट करत चला. ओके मित्रांनो, बघूया आपण या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आयोगाने पर्याय क्रमांक जो काही चार होता, ओके, विथ ग्रेट अँझायटी हे या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. ओके, आणि करेक्ट आन्सर हेच आहे, कारण की बघा या ही जी फ्रेज आपण या ठिकाणी वापरणार आहोत विथ ग्रेट अँझायटी, हीच या ठिकाणी करेक्ट फ्रेज आहे, प्रिपोजिशनल फ्रेज आहे. विथ ग्रेट अँझायटी हे आपल्याला या ठिकाणी वापरावं लागेल. ओके, इतर जे ऑप्शन आहे ते मात्र या ठिकाणी सुटेबल नाहीत किंवा आपण असं सुद्धा म्हणू शकतो की ते अप्रोप्रिएट सुद्धा या ठिकाणी नाहीये. का बरं? तर बघा, विथ ग्रेट अँझायटी याचा अर्थ काय होतो, म्हणजे जी काही एखादी गोष्ट जी आहे, एखादी भीती जी आहे कुठल्याही गोष्टीबद्दल किंवा एखाद्या गोष्टीची जी काही चिंता किंवा काळजी आहे, ओके, ती मनामध्ये आपल्याला या ठिकाणी ठेवणे या अर्थाने विथ ग्रेट अँझायटी या अर्थाने ही फ्रेज आपल्याला वापरायची आहे. Okay, so we waited outside with operation theatre with great anxiety हे या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. पर्याय क्रमांक जो की चार आहे तो आपला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपण सिलेक्ट करणार. Okay, I hope everyone understand this. सगळ्यांना कळालंय? ओके, सो आपण with a great anxiety it means आपण याला म्हणू शकतो अ स्टेट ऑफ अन इसनेस किंवा अ स्टेट ऑफ अँझायटी, अशी अवस्था की मनामध्ये आपल्या या ठिकाणी कुठेतरी काळजी निर्माण होणे, त्या अर्थाने हा वापरला जातो. किंवा with in a state of worried असं सुद्धा आपण या ठिकाणी त्याला म्हणू शकतो. Come to the next question. Choose the correct idiom for the underlined words in the sentence. Do not pick up quarrel, otherwise you will have to accept humiliation. Okay, humiliation. तर इथे बघा, हा जो प्रश्न आहे क्वेश्चन नंबर टू चा आपल्याला सगळ्यांना दिसत असेल. तर या प्रश्नामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला आयोगाने विचारलं आहे की जो अंडरलाईन केलेला पार्ट आपल्याला स्क्रीनवरती दिसतोय, जस्ट वन मिनिट, ओके, यासाठी आपण पुढीलपैकी कुठला ऑप्शन क्रमांक सिलेक्ट करू शकतो. Choose the correct idiom for the underlined word in the sentence. Do not pick up quarrel, otherwise you will have to accept humiliation. Okay, humiliation humiliation साठी आपण कुठला रिप्लेस या ठिकाणी फ्रेज करू शकतो. टू ऍक्सेप्ट ह्युमिलिटेशन यासाठी आपल्याला पुढीलपैकी कुठला ऑप्शन क्रमांक सिलेक्ट करता येईल, तो पर्याय क्रमांक आपण कमेंट सेशनमध्ये सांगायचा आहे. Do not pick up quarrel, otherwise you will have to accept humiliation.
Replace the underlined part with the correct suitable idiom. असा प्रश्न हा आपल्याला आयोगाने विचारला आला होता. याचं उत्तर आपल्याला कमेंट सेशनमध्ये सांगायचं आहे. An apple pie, berry, peas, option number three eat a humble pie आणि ऑप्शन नंबर फोर जो आहे तो आपल्याला इथे दिलेला आहे अ पाय. पुढीलपैकी कुठला ऑप्शन क्रमांक आपण इथे सिलेक्ट करणार? करेक्ट आन्सर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. यस, ओके, चला सोपा प्रश्न आहे. बऱ्याच वेळा हा आयोगाने या ठिकाणी विचारलेला आहे वारंवार. व्हेरी गुड. पर्याय क्रमांक जो काही तीन आपल्याला या ठिकाणी ज्ञानेश्वर सरांनी दिलाय करेक्ट आहे. Eat a humble pie, that is a correct answer. हे लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक तीन हा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करावा लागेल. Do not pick up quarrel. Okay, do not pick up quarrel, otherwise you will have to sorry. तर पर्याय क्रमांक तीन हा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करावा लागेल. Okay, so do not pick up quarrel, otherwise you will have to accept humiliation. यासाठी आपण <clears throat> it a humble पाय ही जी काही फ्रेज आहे हीच आपण या ठिकाणी वापरणार आहोत, कारण की याचा जो मिनिंग आहे, okay, to admit one's fault म्हणजे स्वतःची जी काही चूक आहे ती या ठिकाणी ऍक्सेप्ट करणे आणि make a humble apology, okay, किंवा आपल्याला या ठिकाणी ऍक्सेप्ट ह्युमिलिटेशन म्हणजे आपल्याला या ठिकाणी चूक मान्य करावी लागेल, या अर्थाने हा वर्ड इथे यूज केला जातो. सो पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करता येईल. जस्ट वन मिनिट, एक minute. Come to the next question, question number three. मित्रांनो आपल्याला स्क्रीनवरती क्वेश्चन नंबर थ्री दिसतोय. Choose the correct option from the from those given below which means the idiom underlined in the sentence. Choose the correct option from those given below. खाली तुम्हाला एक सेंटेन्स दिलाय ज्याच्यामध्ये अंडरलाईन केलेला पार्ट आहे. त्या अंडरलाईन केलेल्या पार्टसाठी आपल्याला पुढीलपैकी कुठली फ्रेज किंवा कुठला या ठिकाणी ऑप्शन सिलेक्ट करता येईल की ज्याचा अर्थ आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. Okay, playing cat and mouse he phrase आहे. या प्लेइंग कॅट अँड माऊसचा आपल्याला अर्थ पुढीलपैकी कुठला आहे तो सांगायचा आहे. The famous industrialist spent his time playing cat and mouse with the tax authorite authorities. Okay, authorities असा हा प्रश्न आपल्याला ठिकाणी दिलेला होता. The famous industrialist spent his time playing cat and mouse with the tax authorities authorities sorry. तर आपल्याला पुढीलपैकी कुठला ऑप्शन क्रमांक इथे सिलेक्ट करता येईल? Playing cat and mouse. Choose the correct option. Option आहे to admire, to confuse, to perplex, to pretend. Which option you will be select? The famous industrialist spent his time playing cat and mouse with the tax author authorities. असे चार ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे या अंडरलाईन केलेल्या पार्टसाठी. To admire, to confuse, to perplex and to pretend. योग्य पर्याय क्रमांक कमेंट सेशनमध्ये आपल्याला सांगायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण पुढीलपैकी कुठला ऑप्शन क्रमांक सिलेक्ट करू शकतो, तो उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. येस, चला, the famous industrialist. बघा, इथे आपण जर सेंटेन्सचा मिनिंग जर आपण या ठिकाणी कन्सिडर केला, the famous industrialist जो प्रसिद्ध उद्योगपती होता, यांनी काय केलंय? He spent his time, okay, त्याने त्याचा जो काही वेळ आहे तो या ठिकाणी खर्च केलाय playing cat and mouse with the tax authorities. Okay, जे काही टॅक्स ऑथॉरिटीज असतील त्यांच्यासोबत त्याने playing cat and mouse, okay, he G phrase दिलेली आहे याचा मिनिंग आपल्याला या ठिकाणी कन्सिडर करायचा आहे आणि योग्य ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. मित्रांनो बघा, आयोगाने या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी जे दिलेलं होतं पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणी सुरुवातीला दिलं होतं. हा प्रश्न रिपीटेड झालेला होता, दोन हजार बावीसला सुद्धा रिपीट झालेला आहे. ओके, सो सुरुवातीला टू कन्फ्यूज दिला आहे आणि नंतर परत एकदा ऑप्शन क्रमांक तीन सुद्धा या ठिकाणी दिलेला होता. ओके, बट इथे जर आपण या ठिकाणी बघितलं तर ऑप्शन नंबर चार सुद्धा या ठिकाणी त्याचा मिनिंग या ठिकाणी योग्य आहे. टू प्रिटेंड म्हणजे या ठिकाणी ढोंग करणे या अर्थाने पण सुद्धा तो अपेक्षित आहे. ओके, सो वाक्याच्या सेन्सनुसार जर आपण या ठिकाणी गेलो तर पर्याय क्रमांक चार हे या ठिकाणी उत्तर अपेक्षित आहे. बट आयोगाने प्रत्येक वेळेस याचं उत्तर या ठिकाणी दोनही दिलंय, तीनही दिलंय. सो ऑप्शन नंबर फोर हा या ठिकाणी ॲब्सोल्युटली राईट आहे, तो आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करावा लागेल. Come to the next question. Question number four. Which one of the following words given in the options is the correct meaning of the underlined phrase in the given sentence? हा स्टेनोग्राफर ऑनलाईन एक्झाम जी दोन हजार बावीसला पार पडली तेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला होता. He we he will steer he will steer he will steer clear the criticism of the opponents. Okay, प्रश्न सगळ्यांना दिसतोय का मित्रांनो? आजच्या स्लाइडवरती काही जे प्रश्न आहेत हे आपल्याला थोडेसे I think font छोटा असल्यामुळे या ठिकाणी दिसत नसतील, बट I will try. ठीक आहे, दिसतंय सगळ्यांना आता? ओके, तर he will steer clear the criticism of his opponent. Option आहे टू रिसेंबल, सेकंड ऑप्शन आहे to feel proud, to become prey and option number four okay to avoid. तर पुढीलपैकी आपण कुठला ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सिलेक्ट करणार तो पर्याय क्रमांक कमेंट सेशनमध्ये आपल्याला सांगायचा आहे. सोपा प्रश्न आहे. He will steer clear the criticism of his opponent. Okay, right. So steal clear sorry steer clear याचा अर्थ होतो to avoid or we can say keep away from something. एखाद्या गोष्टीपासून दूर पळणे किंवा एखादी गोष्ट अवॉइड करणे या अर्थाने त्याचा यूज करायचा आहे. सो ऑप्शन नंबर जो काही चार आहे तो आपल्याला ठिकाणी सिलेक्ट करावा लागेल, to avoid or keep away from something, एखाद्या गोष्टीपासून दूर पळणे या अर्थाने ही फ्रेज या ठिकाणी वापरली जाते. So he will Avoid the criticism of his opponents. Okay, लक्षात येत आहे? येस, एखाद्या गोष्टीपासून दूर राहणे. ओके, हा या ठिकाणी आपल्याला यूज करावा लागेल. टू रिसेंबल होत नाही, टू बिकम अ प्रे सुद्धा वापरायचं नाही किंवा टू फील प्राऊड हाही सुद्धा आपल्याला ठिकाणी यूज करता येणार नाही. सो करेक्ट ऑप्शन पर्याय क्रमांक जो काही चार आहे तो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. यस, चला क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा. Give the meaning of the phrase. आपल्याला एक फ्रेज दिली आहे खाली आणि त्याचा अर्थ सांगायचा आहे. फ्रेज बघा कुठली आहे, आपल्याला स्क्रीनवरती दिसते त्या पद्धतीनं. To cast a slur on, to cast a slur on he phrase दिलेली आहे आणि या फ्रेजचा अर्थ मित्रांनो आपल्याला पुढीलपैकी कुठला होतो तो या ठिकाणी सांगायचा आहे. ऑप्शन आहे to walk wisely to finish, second option आहे to make unimportant, option number three to bewitch and option number four to blame. पुढीलपैकी कुठला ऑप्शन क्रमांक आपण या ठिकाणी सिलेक्ट करणार? To cast a slur on. Okay, yes, to cast a slur on याचा अर्थ काय होतो, काय सांगता येईल आपल्याला? To cast a slur on it means to blame someone. Okay, लक्षात ठेवा, एखाद्यावरती एखाद्याची निंदा करणे, एखाद्यावरती दोष लावणे किंवा एखाद्याला बदनाम करणे, राईट. सो त्या अर्थाने ही फ्रेज इथे वापरली जाते, to cast a slur on. To walk wisely to finish हा होत नाही, टू बिविच हा सुद्धा होत नाही किंवा टू मेक अन अनइम्पॉर्टंट हाही सुद्धा आपल्याला ठिकाणी यूज करता येणार नाही. सो टू ब्लेम म्हणजे एखाद्याची एखाद्यावरती दोषारोप करणे, एखाद्यावरची बदनामी करणे या अर्थाने ही फ्रेज आपल्याला ठिकाणी वापरायची आहे, to cast a slur on. I hope everyone understand this. Okay, सगळ्यांना लक्षात आलंय? Yes. Or to disrepute somebody, एखाद्याला बदनाम करणे या अर्थाने ही फ्रेज वापरली जाते, एवढं लक्षात ठेवा. Come to the next question, question number six. Match the following. पुढीलपैकी कोणता ऑप्शन क्रमांक आपण या ठिकाणी सिलेक्ट करणार? लेफ्ट साईडला तुम्हाला फ्रेजेस दिलेले आहे आणि राईट साईडला त्याचा मिनिंग इथे दिलेला आहे. तर योग्य पर्याय क्रमांक वापरून आपल्याला ही फ्रेज इथे जो ऑप्शन आहे तो ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. At the drop of hat I shall eat my hat. Okay, to talk through one's hat and pass the buck, असे हे ऑप्शन्स आपल्याला ठिकाणी दिलेले आहे, असे ह्या फ्रेजेस आपल्याला ठिकाणी दिलेले आहे आणि त्या फ्रेजचा योग्य पर्याय क्रमांक आपल्याला ठिकाणी यूज करायचा आहे. कुठला ऑप्शन क्रमांक आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. थोडासा प्रश्न आपल्याला या ठिकाणी फॉन्ट मोठा करतो म्हणजे सगळ्यांना प्रश्न दिसेल. ठीक आहे. So at the drop of hat पहिली जी फ्रेज आहे त्याचा मिनिंग आधी आपण या ठिकाणी लावूया आणि मग तुम्हाला या ठिकाणी उत्तरापर्यंत पोहोचता येईल. Okay, at the drop of hat याचा अर्थ काय होतो मित्रांनो आधी तो समजून घेऊया. Okay, so at the Drop of hat it means without delay, म्हणजे कोणताही वेळ वाया न घालता. ओके, कोणताही वेळ न वाया घालता या अर्थाने at the drop of hat या अर्थाने ही फ्रेज आपल्याला वापरायची आहे. म्हणजे याचं उत्तर जे आहे हे पर्याय क्रमांक तीन हे आपल्याला ठिकाणी मिळतं, बरोबर. पर्याय क्रमांक तीन हे आपल्याला ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. डेफिनेटली पहिला आणि चौथा ऑप्शन या ठिकाणी कॅन्सल होईल. दोन आणि तीन पैकी आपल्याला उत्तर या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. Okay, at the drop of hat it means without delay. Okay, for example आता याचा यूज बघा. ॲक्च्युली आपण नेहमीप्रमाणे जसं लेक्चर या ठिकाणी घेतो, जे विद्यार्थी माझ्यासोबत जोडलेले असतील तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सर आपण म्हणजे तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की सर नेहमीप्रमाणे आपण या ठिकाणी या फ्रेजेसचा वापर सेंटेन्समध्ये का करत नाही. ओके, थोडंसं मित्रांनो बघा, ॲक्च्युली लेक्चर्स वेळेवरती या ठिकाणी आपण शेड्यूल केलं, त्यामुळे थोडासा वेळ जो आहे या ठिकाणी सेटिंगला फॉन्टला या ठिकाणी वेळ गेला. ओके, त्यामुळं आपण या ठिकाणी जास्त वेळ डिस्कस करू शकलो नाही, but I will try to make the sentences. At the drop of hat it means without delay. मी या ठिकाणी याचा वापर करताना सेंटेन्समध्ये मला ही जी फ्रेज आहे ही जर लक्षात ठेवायची असेल तर मी सेंटेन्स या पद्धतीनं फ्रेम करेल. We all sorry okay we are all we are all pack we all are just one minute, कुठे गेला आपला प्रश्न, सॉरी. ओके, सगळ्यांना दिसतंय? ओके, एकच मिनिट. ओके, सॉरी, इरेज करायचं होतं. ठीक आहे, आपण परत एकदा हे सेंटेन्स या ठिकाणी बनवूया म्हणजे तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी लक्षात येईल. Okay, we are all pack and and ready to go, ready to go. We are all pack and ready to go म्हणजे आम्ही सर्व तयारी या ठिकाणी केली होती, आम्ही सर्व काही पॅक केलं होतं आणि जाण्यासाठी या ठिकाणी आम्ही तयारी सुद्धा केलेली होती. Okay, but what happen, we can leave we can leave leave at the at the drop of hat, at the drop of hat. Okay, म्हणजे लक्षात घ्या इथे आपण ही जी फ्रेज वापरली ही सेंटेन्समध्ये वापरली, we are all pack and ready to go. आम्ही सर्व काही पॅक केलं आहे आणि निघण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहोत किंवा रेडी आहोत. We can leave at the drop of hat म्हणजे आपण या ठिकाणी निघू शकतो without delay, without any wasting the time या अर्थाने. ओके, सो विदाउट डिले या अर्थाने आपल्याला हे सेंटेन्स लक्षात ठेवायचं आहे. We can leave at the drop of hat म्हणजे कोणताही विलंब न करता आपण या ठिकाणी निघू शकतो. ओके, लक्षात आलंय? तर अशा पद्धतीने या सेंटेन्सेस जे आहेत हे आपल्याला या ठिकाणी फ्रेम करता यायला पाहिजे, म्हणजे त्या इडियम्स जे आहेत ते आपण या ठिकाणी कायमस्वरूपी लक्षात ठेवू शकतो. I will eat my hat. Okay, I will eat my hat he G phrase आहे याचा जो मिनिंग आहे लक्षात ठेवा, I will eat sorry I will eat my hat याचा जो मिनिंग आहे हा आपल्या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे, extremely unlikely to happen. Okay, extremely unlikely to happen, it means दोन नंबरचा ऑप्शन आपल्याला ठिकाणी सिलेक्ट करावा लागेल. I will eat my hat. उदाहरणार्थ मी या ठिकाणी बघा, मी जर या ठिकाणी म्हटलं okay, if if he pass if he pass the final the final exam, if he pass the final exam, I will eat I will eat my hat. Okay, if he pass the final exam, I will eat my hat. Okay, बघा ह्या हॅटच्या फ्रेजेस आहे सर्व. जर तो फायनल परीक्षा या ठिकाणी पास झाला तर मी या ठिकाणी काय करेल, I will eat my hat. म्हणजे या ठिकाणी मला माहिती आहे की extremely unlikely to happen, it means मला या ठिकाणी अपेक्षित आहे की तो परीक्षा या ठिकाणी पास होऊ शकणार नाही, म्हणून या ठिकाणी मी निगेटिव्ह सेंटेन्स या ठिकाणी फ्रेम केलाय. ओके, म्हणजे जी गोष्ट the things or the incident which will not happen or extremely something it will not happen, म्हणजे असं काही की जी या ठिकाणी घडणारच नाही, अशा बाबतीमध्ये जेव्हा आपण या ठिकाणी शुअर असतो तेव्हा आपल्याला I will eat my hat he phrase या ठिकाणी वापरायची आहे. So if he pass the final exam, I will eat my hat. Okay, म्हणजे जर तो या ठिकाणी परीक्षा पास झाला तर मी या ठिकाणी माझी जी हॅट आहे ही या ठिकाणी काय करेल, खाईल. पण याचा अर्थ प्रत्यक्षात तो घेऊ नका. So it is unpossible. Okay, it will be not happen, extremely unlikely to happen. मला डेफिनेटली मी या ठिकाणी शुअर आहे की ते या ठिकाणी घडणार नाही, या अर्थाने मी त्याचा अपेक्षित अर्थ इथे घेतलाय, हे लक्षात ठेवा. ओके, सो सेकंड नंबर आपल्याला या ठिकाणी करेक्ट आन्सर सिलेक्ट करावा लागेल. थर्ड बघा, टॉक थ्रू वन्स हॅट. आता टॉक थ्रू वन्स हॅट, इथे पण हॅट आलेली आहे. टॉक थ्रू वन्स हॅट याचा अर्थ आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे talk nonsense. Okay, talk nonsense म्हणजे जे काही मूर्खची बडबड जी आहे, मूर्खपणासारखी बडबड, त्या अर्थाने या ठिकाणी पा टॉक थ्रू वन्स हॅट ही फ्रेज आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी बऱ्याच वेळा या ठिकाणी म्हणतो I did not mind, I did not mind, I did not mind what he what he was saying, what he was saying. I did not mind what he was saying. He was only, he was only talking through, talking through, talking through his hat, his hat. Okay, his hat करा. ठीक आहे, तर लक्षात आलंय तुम्हाला सगळ्यांच्या? He did not mind what he was saying. त्याला काही घेणं देणं नाही की तो काय त्याच्याबद्दल बोलतोय, त्याला काही त्या गोष्टीबद्दल घेणं देणं नव्हतं. He was only talking through his hat. तर तो नेहमी तो फक्त काय करत होता, मूर्खपणाची बडबड या ठिकाणी करत होता. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी याचा सेंटेन्समध्ये यूज करायचा आहे. ओके मित्रांनो बघा, फ्रेजेस जर आपण सेंटेन्समध्ये यूज केला तर त्या डेफिनेटली तुमच्या या ठिकाणी लक्षात राहू शकतात. ठीक आहे, सो हे सोपे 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 सेंटेन्सेस आहेत की जे आपल्याला या ठिकाणी फ्रेम सुद्धा करता यायला पाहिजे. Okay, question number D, option number जो डी आहे त्याचा जो मिनिंग आहे Pass the buck. आता pass the buck it means transfer responsibility. Okay, म्हणजे दुसऱ्यावरती जबाबदारी ढकलून देणे. याचा अर्थ काय होतो, दुसऱ्यावरती जबाबदारी आपल्याला ढकलून द्यायची. Pass the buck, transfer the responsibility. Okay, जर मी या ठिकाणी म्हटलं it is no, किंवा आपण जर म्हटलं it is no good, it is no good, it is no good किंवा it is no good passing the buck, passing the buck, the buck to the police, to the police. फक्त पोलिसांवरती जबाबदारी ढकलून देणं हे या ठिकाणी बरोबर नाही. It is no good passing the buck to the police. Okay, लक्षात आलंय का? म्हणजे पोलिसांवरती जबाबदारी ढकलून देऊन आपण आपलं काम बऱ्याच वेळा या ठिकाणी मोकळं करतो, तर हे पण सुद्धा या ठिकाणी कसं आहे, चुकीचं आहे किंवा आपण अयोग्य आहे. ओके, सो I hope तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी लक्षात आलं असेल. So passing the buck it means transfer the responsibility या अर्थाने हे लक्षात ठेवा. तर या महत्त्वाच्या फ्रेजेस आहेत ज्या आपल्याला परीक्षांमध्ये या ठिकाणी वारंवार विचारल्या जातात. सो मित्रांनो बघा, ॲट ए टाइम आपण किती फ्रेजेस या ठिकाणी शिकलो, फोर फ्रेजेस. पाठीमागचे फाईव्ह सेंटेन्सेस, म्हणजे ॲट ए टाइम आपण एका लेक्चरमध्ये या ठिकाणी दहा फ्रेजेस या ठिकाणी कव्हर केल्या आणि त्या महत्त्वाच्या आहे. ॲक्च्युली यापूर्वीचे जे काही फाईव्ह क्वेश्चन्स होते ते पण आपल्याला त्याचा यूज सेंटेन्समध्ये या ठिकाणी करायचा होता, बट थोडंसं मिसमॅच झालं सुरुवातीला. ओके, बट आपण या ठिकाणी कंटिन्यू करूया आणि नंतरच्या लेक्चरमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला डिटेलमध्ये प्रत्येक गोष्टीचं जे काही फ्रेज आहे त्या फ्रेजचा मिनिंगसुद्धा आपण या ठिकाणी पुढे बघणार आहोत. सो नंतरचं जेव्हा काही लेक्चर असेल तेव्हा आपण या ठिकाणी प्रत्येक फ्रेज आपण सेंटेन्समध्ये यूज करून त्याचा मिनिंग जो आहे तो या ठिकाणी लावणार आहोत आणि ते कायमस्वरूपी आपण या ठिकाणी लक्षात सुद्धा ठेवणार आहोत. Okay, so I hope to you all people have enjoy today's session. मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी एन्जॉय केलं असेल, तर आपण या ठिकाणी थांबूया. परत एकदा आपल्या सर्वांसाठी जे विद्यार्थी एम पी एस सीची तयारी करताय मित्रांनो, शिखर नावाची बॅच आहे आपली महाराष्ट्रातल्या सर्वात कमी फीमध्ये, या बॅचला एनरोल करा. आपल्याला या बॅचमध्ये आणि त्यासोबतच Winsdom I A S अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपली स्पेशल इंग्रजी व्याकरणाची सुद्धा बॅच आपण लॉन्च केली आहे. ओके, अगदी कमी फीमध्ये फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आपण ही बॅच या ठिकाणी शिकणार आहोत. ओके, यामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला डिटेल्समध्ये इथे शिकवल्या जाणार आहे. ओके, सो डिटेल माहितीसाठी आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर दिसत आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून सुद्धा आपण या बॅचबद्दल डिटेल्स माहिती घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण इथे थांबूया. Thank you so much. Thank you all of you. Good night. Good night.